मध्ये तुमचं स्वागत. जिथं काही वर्षांपूर्वी दुष्काळ होता तिथे आता ओल्या दुष्काळाची स्थिती आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी आणि मराठवाड्याच्या डोळ्यात पाणी असं चित्र आहे. आता पाऊस थांबलाय आणि बळीराजाचे डोळे मदतीच्या सरी कधी बरसतात याकडे लागलेत. आजच्या झिरो आवरमध्ये आपण मराठवाड्यातील पूर आणि त्याला जोडून होत असलेल्या राजकारणाचं विश्लेषण करणार आहोत. आज खरं तर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, अनेक मंत्री मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर गेले. पूरग्रस्त भागाची पाहणी, अधिकाऱ्यांच्या बैठकांबरोबरच त्यांनी पूरग्रस्तांच्या व्यथाही ऐकल्या, त्यांचं दुःख समजून घेतलं. आता लाल फितीचा कारभार टळावा आणि पूरग्रस्तांना लवकर मदत मिळावी अशीच सर्वांची अपेक्षा आहे आणि विरोधक तशी मागणीही करतायत. पण हे सगळं सुरू असतानाच मदतीचं साहित्य घेऊन गेलेले काही ट्रक आणि सामानाचे किट्स वादात सापडले. वादाचं कारण या ट्रक आणि किट्सवरचे फोटोज. सत्ताधारी शिवसेनेचे eknath shinde, Pratap sarnaik यांचे फोटो आणि पक्षाचं चिन्ह. आता ही मदत जरी व्यक्तिगत आणि पक्षाची असली तरी हे मोठमोठे फोटो सर्वांना खटकले. नव्हे, विरोधकांच्या तर ते डोळ्यातच खुपले आणि त्यांनी शिंदेंना टार्गेट केलं. आणि याच अनुषंगाने आम्ही आज प्रश्न विचारलाय, तो प्रश्न पाहण्यासाठी आपण जाऊयात आमच्या पोल सेंटरला. आजचा आमचा झिरो आवरचा प्रश्न आहे, पूरग्रस्तांना पक्षामार्फत मदत करताना ट्रक पिशव्यांवरती नेते मंडळींचे फोटो लावणं असंवेदनशीलतेचं लक्षण आहे का? होय आणि नाही असे दोन पर्याय आहेत आणि आपण अजूनही मत देऊ शकता. या कार्यक्रमाच्या शेवटी आपण कौल जाणून घेऊ.